हाय, हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रिअल मँगो केक दाखवणार आहे, तो पण प्रीमिक्सपासून, म्हणजे व्हॅनिला प्रीमिक्स असतो ना, त्यामध्ये रिअल मँगो पल्प ॲड करून मग त्याचा आपण बेस बनवणार आहोत. तर इथे मी बघा चिराग या कंपनीचं एक किलोचं प्रीमिक्स आणलेलं आहे व्हॅनिलाचं. हा मेजरिंग कप आहे, याच्यामध्ये एकशे वीस एम एल आणि कपने जर मोजलं, म्हणजे असं जर मोजलं प्रीमिक्स मोजलं तर ते साधारण ऐंशी ते पंच्याऐंशी ग्रॅम एवढं भरतं आणि लिक्विड मोजलं तर एकशे वीस एम एल एवढं भरतं. तर त्या कपने मी दोन कप इथे घेणार आहे. तर जेव्हा आपण अर्धा किलोचा केक बनवायचा असतो तेव्हा हे दोन कप प्लस अजून वरती दोन ते तीन टेबलस्पून घालायचे असतात, पण हा मी घरीच करणार आहे खाण्यासाठी, त्यामुळे दोन आपले घेतलेले आहेत कप मी इथे. साधारण एकशे सत्तर ग्रॅम झालं असेल प्रीमिक्स. आणि याच्यामध्ये थोडंसं तेल ॲड केलं, साधारण दोन टेबलस्पून. आणि आता याच्यामध्ये रिअल मँगो पल्प आणि थोडंसं पाणी, अशी कन्सिस्टन्सी मी ॲडजस्ट करत करत पाणी ॲड करणार आहे. तर पल्प घातलेला आहे आणि इतका छान फ्लेवर त्याचा आला, म्हणजे इसेन्सपेक्षा सुद्धा अगदी ओरिजिनल आपण फ्लेवर म्हणतो ना, सेम तसा. आणि कलरसुद्धा आलेला आहे, तुम्ही इथे पाहू शकताच, हलका येलो कलर आलेला आहेच याला. मी कोणताही वेगळा कलर घातला नाही किंवा वेगळा इसेन्स ॲड केला नाही. तर एवढे तीन इन्ग्रेडियंट्स फक्त यूज केले आणि छान असा केक इथं बेक करणार आहे. त्यापूर्वी बघा मी ही सगळी तयारी करण्यापूर्वी इथे कुकरच्या डब्याला मस्तपैकी तेल लावून त्याच्यावरती मैदा स्प्रेड करून घेतला, म्हणजे कोटिंग करून घेतलं मैद्याचं, म्हणजे केक काही चिकटत नाही आपला त्याला. आणि बटर पेपरसुद्धा लावू शकतो आपण, माझा संपलेला होता. आणि इथे प्रीहीट करायला पातेलं ठेवलेलं होतं पाच मिनिट आधी ही सगळी तयारी करायच्या आधी मंद आचेवरती. तर आता अर्धा तासानंतर तुम्ही ते पाहू शकता छान असा बेक झाला होता. अर्धा तास बेक व्हायला आणि त्यानंतर पंधरा वीस मिनिटात थंड व्हायला. त्यानंतर मी इथे काढून घेत आहे आता हा बेस. तर चाकूच्या साहाय्याने अशा प्रकारे बघा छान निघाला, अगदी स्पॉन्ज म्हणतो ना तसा परफेक्ट स्पॉन्ज होतो आणि फ्लेवर तर ओरिजिनलच आपण ॲड केला. तर असा केक केलेला आहे, त्याचं डिझाईन तुम्हाला मी पुढे दाखवणार आहे. तर त्यापूर्वी ते पावभाजी करायला मी घेतलेली आहे बघा. तर इथे टोमॅटो वाटाणा एका बाजूला आणि फ्लावर, बटाटा, ढबू, थोडंसं बीट या भाज्या एका बाजूला असं मी कुकरला लावून दिलेलं आहे. पावभाजी याची मस्तपैकी केलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त पावभाजी मसाला वगैरे स्मॅश केल्या सगळ्या भाज्या आणि बीटमुळे खरंच छान चव आली. त्यानंतर आमरससुद्धा केलेला होता घरच्या आंब्यांचा. आपले घरचे आंबे असतात ना, आमच्या सासऱ्यांनी झाड लावलेलं होतं, तर त्याचे आंबे अजून आम्ही खात आहोत. तर इथे मस्तपैकी सगळ्यांना बाहेर पावभाजी दिलेली होती मुलांना आणि आता त्यांना आमरस मी घेऊन जात आहे. तर बघा हे सगळं झाल्यानंतर जेवण खाण वगैरे सगळं झाल्यानंतर मी इथे केकला डिझाईन करायला घेतलेली आहे. तर फिनिशिंग एवढं काय करत बसणार नाही, कारण घरीच केक खायला करणार आहे. तर आपलं जे लेअरिंग असतं ते सगळं केलेलं आहे. मध्ये क्रीम भरून तीन लेअर केल्या आणि त्याच्यावरती आता क क्रीमचा पुन्हा एक फिनिशिंग करून घेत आहे हलकं आणि मस्तपैकी इथे फ्लॉवर्स काढून घेतलेले आहेत बघा याच्यावरती. तर माझ्याकडे थोडी क्रीम आधीची शिल्लक होती कलरची, त्यामुळे त्याच्यामध्येच व्हाईट ॲड केली आणि हे फ्लॉवर्स मी इथे करून घेत आहे. एकदम सिम्पल डिझाईन. जर वेगळा कलर मी मिक्स केला असताना तर अजून छान उठून दिसलं असतं, पण मी या व्हाईटवरती चेरी ठेवणार आहे, त्यामुळे अजून उठून दिसतं ते, म्हणून मी दुसरा कोणता कलर ॲड नाही केला. फक्त हा हलका पिंक आणि थोडासा ब्ल्यू असा इथे आलेला आहे बघा. आणि इथे तिघांची नावं मी लिहिणार आहे, आर्या, गौरांग आणि आमची स्वराली, आमच्या ताईंची मुलगी छोटी. तर पूर्ण नाव नाहीच बसत बसलं, कारण मी मोठ्या नोझलने लिहित होते, त्यामुळे फक्त आरू गौरू स्वरू असं लिहिलं मी आणि साईडला अशा फ्लॉवर्सवरती चेरीज ठेवून घेतल्या, त्यामुळे इतका मस्त केक दिसायला लागलेला आहे. तुम्ही पण इथे बघू शकता. आणि घरचा केक आपण केल्यामुळे तो अर्थातच हेल्दी असा झालेला आहे, असं काही म्हणायला हरकत नाही. तर मस्तपैकी आपला इथे केक तयार झालेला आहे. आता मी कट करायला देणार आहे त्या तिघांनासुद्धा पुढे. तर तुम्हाला मी जवळून डिझाईन दाखवते या केकची, तर पहा आहे तसं छान झालेलं आहे. टेस्ट तर एकदम अप्रतिम. तर कसा झालेला आहे तुम्हीसुद्धा कमेंट करून सांगा. तर मी प्रयत्न करेन तुम्हाला अजून कोणत्या प्रकारचे केक पाहायला आवडतील हे सुद्धा मला कमेंट केला तरी
ते का
हा.
चालेल.
जा हातून याचं.
सॉरी, माझ्याकडेच दर सरो.
बापू.
तिला लागल सुई.
लावा मला हात, इथं हात लावा. कापा कापा केक केक.
जा, जा, हात का?
ठेवा थांबा, ठेवा.
हा, हे दाखवू नको, त्या दोघ तिघांना दाखव फक्त.
ठेवल्या तर ठेवा.
आणि त्यानंतर बघा इथे आमच्या स्वरालीसाठी मी इथे फ्रॉक शिवलेला आहे. मस्त अम्ब्रेला बाही कटिंग केली आणि हा मस्त असा घेराचा फ्रॉक तिला शिवलेला आहे. आणि पहिल्यांदाच मी ही बाही ट्राय केलेली आहे आणि छान झालेली आहे. माझा पण विचार आहे एखाद्या ब्लाऊजला, आरूच्या एखाद्या फ्रॉकला अशी बाही ट्राय करावी. तर बघूया आता कधी होतं आहे ते. तर छान वाटते अशी बाही. तर कसं झालं आहे फ्रॉकसुद्धा सांगा. कापड आमच्या ताईंनी आणलेलं होतं, तर त्याला अस्तर वगैरे लावून मग मी फ्रॉक शिवलेला आहे. आणि इथे बघा कसा दंगा चाललेला आहे, रडारडी नुसती.
कसा कसा बाबांना पाठवते, बाबांना
बाबाला पाठवलं, बाबा बाबा.
पाठवू का बाबांना? हा
नको, तोंड बंद कर, तोंड बंद कर.
पाठवू नको ना?
नको नको.
हा बघू तुझं काय आरू, आरू बघू
डोकं लागलं व्हय तिला? नाही, हात लावला, मारला एवढा असा जरासा, असाच मारला असेल, जराच लागला असेल, ती रडायला लागली.
बघू इकडे आरू. अगं सरू दीदी चालले, सरू चालले, सरू बाय करा, बाय बाय. अरे बाय कर, उठून बाय करा, असं नाही बाय करायचं. अरे बाय. परत कधी येणार विचार तिला, कधी येणार सरू परत? स्वराली इकडे बघ.